नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात शार्प न्यूज. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
या नराधमावर कठोर कारवाई झाली पाहिजे. या नराधमावर कठोर कारवाई झाली पाहिजे. चिमुकलीला न्याय मिळालाच पाहिजे. चिमुकलीला न्याय मिळालाच पाहिजे. शिक्षा झाली पाहिजे. आरोपीला कठोर शिक्षा झाली पाहिजे. चिमुकलीला न्याय मिळालाच पाहिजे. चिमुकलीला न्याय मिळालाच पाहिजे. या नराधमाला फाशी झाली पाहिजे. चिमुकलीला न्याय मिळालाच पाहिजे. चिमुकलीला न्याय मिळालाच पाहिजे. सदर केस ही फास्ट ट्रॅक वर चालवली गेली पाहिजे. आरोपी शिक्षा. काल डोंगराळे येथे घडलेली निर्घृण घटनेत ज्या चिमुकलीचा बळी गेलेला आहे व आरोपींनी केलेल्या या कृत्याबाबत मालेगाव सराफ व सुवर्णकार असोसिएशननी आज पूर्ण दिवस व्यवहार कडकडीत बंद ठेवून याचा निषेध नोंदवलेला आहे व सदर घटना ही अतिशय अमानवीय क्रूरकर्मी आहे. तरी अशा आरोपीवर त्वरित फास्ट ट्रॅक कोर्टात कारवाई करून शासनाने त्याला फाशीची शिक्षा सुनावल्यास पुढील सगळ्या गुन्ह्यांना निर्बंध पडेल व असे गुन्हे होण्याची प्रमाण समाजातून घटेल. तरी आमची प्रशासनाला विनंती आहे की या नराधमाला फाशी, बालिकेला न्याय व या केसमध्ये कुठल्याही वकिलाने आरोपीचं आरोपपत्र घेऊ नये आमची विनंती आहे, कारण की त्यांनी मानवीय अमानवीय घटना केलेली आहे. तरी त्यांनी या अशा माणसाचं कोणीही आरोपपत्र घेऊ नये अशी आमची त्यांना विनंती आहे. पत्र व विनंती केलेली आहे व लेखी निवेदन दिलेलं आहे.
काल मालेगाव तालुक्यामध्ये माणुसकीला काळीमा फासणारी अशी एक भयानक घटना घडलेली आहे.
माणुसकीला काळीमा फासणारी जी घटना घडलेली त्या घटनेच्या निषेधार्थ आज आम्ही मातोश्री हॉकर्स युनियन आणि वंदे मातरम संघटनेच्या माध्यमातून अप्पर जिल्हाधिकारी यांना या ठिकाणी निवेदन सादर केलेलं आहे की मालेगाव शहरामध्ये किंवा मालेगाव तालुक्यामध्ये ज्या ज्या घटना घडतात ह्या अतिशय निंदनीय आहेत, परंतु कालांतराने हे आरोपी सुटून जातात आणि सुटल्यामुळे परत गुन्हेगार प्रवृत्तीत वाढ होते. म्हणून काल जी घटना घडली त्या घटनेच्या आरोपीला जलद गतीने कोर्टात केस चालवण्यात यावी आणि त्या आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी आमची सर्वांची मागणी आहे. त्याचबरोबर मालेगाव शहरामध्ये पोलीस आयुक्तालय तात्काळ निर्माण झालं पाहिजे आणि पोलीस बल देखील वाढवलं पाहिजे, कारण पोलीस बल कमी असल्यामुळे अशा गुन्हेगार प्रवृत्तीमध्ये वाढ झालेली आहे आणि पोलीस प्रशासन हतबल झालेलं आहे. मालेगाव तालुका असेल, शहर असेल, मोठ्या प्रमाणात गुन्हेगारी वाढलेली आहे. त्यामुळे या गुन्हेगारीचा बिमोड व्हावा म्हणून पोलीस आयुक्तालय देखील मालेगाव शहरात उपलब्ध होणं अत्यंत गरजेचं आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा धिक्कार असो, धिक्कार असो, नराधमाचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, नराधमाचा धिक्कार असो.
नराधमाचा धिक्कार असो, नराधमाचा धिक्कार असो.
या नराधमाला फाशी झालीच पाहिजे. नराधमाला फाशी.
डोंगराळे गावामध्ये काल परवा जो भयानक प्रकार झाला, समाजाच्या दृष्टीने तो अतिशय घातक असा प्रकार आहे. या घटनेमध्ये एक चिमुकलीचं शारीरिक शोषण होऊन तिचा बळी गेला. कायदा किती जरी स्ट्रॉंग असला तरी ही विषारी पिलावळ वळवळ करत असतात. कायदा कमजोर पडत असल्यामुळे अशी विषारी पिलं जी वळवळ करतात आणि नाहक निष्पाप व्यक्तींचा बळी जात असतो, त्याचं शोषण होत असतं. जे कृत्य डोंगराळ्यामध्ये झालेलं आहे ते अतिशय भयावह, अंगावर काटा उभा करणारं आहे. हे असं कृत्य होऊच नये म्हणून शासन आणि प्रशासनाने खबरदारी घेतली पाहिजे. लवकरात लवकर या गुन्ह्याच्या मुळाशी जाऊन त्या गुन्हेगार आणि गुन्हेगाराला सकारात्मक पाठिंबा देणाऱ्या नालायक प्रवृत्तीच्या व्यक्तींना आरोपी करून लवकरात लवकर आरोपपत्र कोर्टामध्ये दाखल केलं पाहिजे आणि केवळ आरोपपत्र लवकर दाखल करून चालणार नाही, तर माननीय न्यायाधीश महोदयांना ही केस फास्ट ट्रॅक कोर्टवर घेऊन त्याला फाशीची सार्वजनिक सजा कशी होईल याकडे शासन प्रशासनाने लक्ष दिलं पाहिजे. या हेतूने आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती जयंती उत्सव समिती 2025 मालेगावच्या वतीने अप्पर जिल्हाधिकाऱ्यांना गृह मंत्रालयासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.
आरोपीला फाशी, आरोपीला फाशी. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा. आरोपीला फाशी, आरोपीला फाशी.